नमस्कार मित्रांनो, आजचा हा स्पेशल व्हिडिओ आपण आलो आहे बिबवेवाडीच्या खाऊ गल्लीमध्ये. उद्योजक राजूशेठ पायगुडे यांच्या या ठिकाणी खास रोलचं शॉप आहे, roll house point branch number two. ही आहे बिबवेवाडीतली खाऊ गल्ली. आणि आता आलेलो आहोत, सर्वात प्रथम शंकर बाबांना पाया पडतोय. जय शंकर. आणि त्यांचे चिरंजीव या ठिकाणी आहेत.
नमस्कार.
दादा नमस्कार, जय शंकर.
नमस्कार नमस्कार.
हां, बसा व्यवस्थित कम्फर्टेबल, जरा काही प्रश्न विचारतोय. दादा आपलं नाव काय?
अ, आपलं नाव सुजल पायगुडे. सुजल पायगुडे.
सुजल पायगुडे. आता हे तुमचं रोल हाऊस जे आहे, पूर्ण फर्मचं नाव सांगा.
हां. रोल हाऊस पॉईंट ही आपली शाखा दोन आहे. शाखा एक आपली पिंपरीला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरीमध्ये आहे.
शाखा नंबर एक पिंपरीमध्ये आहे. ओके, आता आपल्याकडे कुठले कुठले रोल्स मिळतात जरा एक दोन मिनटं सांगू शकता?
अ, आपल्याकडं पनीर मसाला रोल आहे, पनीर टिक्का रोल आहे, पनीर चिली रोल आहे, पनीर मसाला, पनीर चीज असे भरपूर टाईपचे रोल आहेत. चिकनमध्ये पण चिकन टिक्का रोल आहे, स्पेशल चिकन रोल आहे, चिकन मसाला रोल आहे आणि असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नॉनव्हेज व्हेज रोल आहेत.
बरं, साधारणतः कॉस्टिंग काय प्रत्येकाचं?
अ, हे रोल आपल्या इथं साठ रुपयापासून चालू होतो ते शंभर रुपयापर्यंत शेवट आहे.
मित्रांनो, साठ रुपयापासून शंभर रुपयापर्यंत व्हेज नॉनव्हेज रोल्स आहेत आणि त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र असतात. दादा आपलं नाव काय?
अनुराग मोहिते.
अनुराग अनुरागजी मोहिते.
मोहिते.
ओके अनुराग दादा, आपलं टायमिंग काय आहे हॉटेलचं?
आपलं टायमिंग सकाळी साडेबारा ते साडेदहापर्यंत संध्याकाळी आहे.
ओके, दुपारी साडेदहा ते साडेबारा या ठिकाणी रोल्स मिळतात. उद्योजक राजूशेठ पायगुडे यांनी छान ही फर्म चालू केलेली आहे. शाखा नंबर दोन. व्हेज मसाला रोल सत्तर रुपये, व्हेज चीज रोल सत्तर रुपये, व्हेज नूडल रोल साठ रुपये. बरेचसे रोल्स आहेत. आता तुम्हाला त्यांचा कॅप्शनमध्ये पत्ता देतो. एक रोल पन्नास रुपये, चिकन रोल ऐंशी रुपये. अरे वा, अगदी साठ ते ऐंशी रुपयामध्ये छान या ठिकाणी रोल्स आहेत आणि खवय्ये भरपूर या ठिकाणी येतात, मस्तपैकी एन्जॉय करतात. स्वच्छता सुरक्षितता त्यांची या ठिकाणी आहे आणि छान रोलही बनवत आहेत. कस्टमरचा फ्लो भरपूर चालू आहे.
आता पूर्ण पत्ता एकदा विचारूया. दादा, अं, पूर्ण पत्ता जरा व्यवस्थित सांगा.
आपलं हॉटेल बिबवेवाडी चिंतामणी नगर इथं आहे, लोकेटेड सुवर्णयुग बँकच्या समोर, सुवर्णयुग बँकच्या समोर,
बिबवेवाडीमध्ये चिंतामणी नगरच्या समोर, सुवर्णयुग बँकेच्या समोर खाऊ गल्लीमध्ये या.
सुवर्णयुग बँकच्या समोर लो
सर्वांनी या आणि रोल हाऊस पॉईंटला नक्की व्हिजिट द्या. तुम्हाला पत्ता या ठिकाणी कॅप्शनमध्ये टाकतो आणि नक्कीच सर्वांनी या आणि छान रोलचा आस्वाद घ्या.
नक्की सर्वांनी विजिट करा.
जय शंकर.
जय शंकर.